अशी बैठक न्यारी, बसलाय भारी लईच थाटात. देव हा मढीचा, मढीचा कानिफनाथ, देव हा मढीचा, मढीचा कानिफनाथ. आदेश अलख निरंजन. जातो माघारी पंढरीनाथा, जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता. तुझ्या नादाने पाहिली तुझीच रे पंढरी. धन्य झालो आम्ही जन्माचे, धन्य झालो आम्ही जन्माचे, नाम घेऊ तुझे आवडीचे, नाम घेऊ तुझे आवडीचे. तुका म्हणे भक्ती करा तुझी, तुका म्हणे भक्ती करा तुझी, जाती पापे जन्माची पळोनी, जाती पापे जन्माची पळोनी, जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता. राम कृष्ण हरी पांडुरंग.
अरे अरे, मका किती खाल्ली डुकरांना? काय पाहतो तू?
हा. मका खाल्ली.
आणि मग अख्खी मका खाल्ली ना म्हातारी, कस राखण करीत नाही काही.
बाई, काय ते? अहो, काय करता, मी काय काय करू त्या पाहुण्या मग?
मग राखण बसला ना त्या मकत. अरे म्हातारी बाई.
आता काय राखण बस? ते तार बांधावं लागत, तारी जाते ना.
तारीन जाते ना, करंट सोडायचा.
मग कारण नको बाई, ते मोकळी तर.
करण सोडा. मरते मिळते.
इथं कोण नाही राहत, इथं तार टाकायचा, सकाळी उचलून घ्यायचा.
असं करायचं का? नको बाई, करंट बिरंट जाऊ किती तोडवायचे तरी, नाही तर फटाकडे वाजीत जाऊ.
हा.
हा.
काय फटाकडे वाजवून काय नाही होत त्यांना.
तुमचं काय चालू आहे?
आमचं पाणी चालू आहे गव्हाला.
गावाला पाणी चालू आहे माहिती त्यांचं.
हा का? कस काय भारी गहू आला तुमचा.
आणि मग ते बाणा कसा आहे गहू एक नंबर.
हाय, पण आमच्या मकापेक्षा भारी नसेल. आमची मका पा कशी काय आणली.
मग मका मका भारीच राहणार आहे. गहू इतकी वाढा, गहू इतका वाढा का मका इतका?
आणि नाही, पण आमच्या पाहुणे कस काय आणले पा बरं.
हा.
आमचा जावई म्हणजे एकच नंबर माणूस आहे.
मका मग भारी आणली. हा मग.
लय मटेरियल टाकलाय
डायरेक्ट डबल.
हा हा.
त्यांनी.
आणि मग आणि पण मग तरी पाहुण्यात एवढं लक्ष गेलं, आमच्या पाहुणा दुकानवर आहे ना
हा,
हा.
त्याच्यामुळं.
दुकान कधी टाकली पाहुण्यांना?
किराणा दुकान टाकली ना आता मागच्या हप्त्यामध्ये.
मागच्या हप्त्यात?
हा.
हा मग तुला माहित नाही का?
मग नाही ना, मग आम्हाला उद्घाटनाला बोलवलं ना, त्याच्यामुळे मग आम्हाला काय माहित राहायचं भाऊ तुमची दुकान.
अहो, ते काय केलं, घरच्या घरच्या मध्येच केलं उद्घाटन. पण तुम्हाला काय सांगते, तुम्हाला किराणा लागला ना तर
हा, छोटी पूजा केली.
हा.
तुम्ही आमच्या पाहुण्या दुकानात जाता बरं का.
बर.
पण मग काय करा, मेहरबानी करून आहे ना, उधारी नका मागू. आमचा नवीन धंदा आहे, आत्ताची टाकलाय.
मग मग रोखला, आमचे पैसे आहे नाही आहे, मग काय करायचं?
हा.
पण सुरुवातीला तर घेता का नाही? का सुरुवातीला बोनीचा टाइम आणि लगेच उधारी मागता तुम्ही?
नाही ना, बोन झाले रे अजून दुपारा तिपारा यायचं दुकानात.
नाही बाई, आताच उधारी भेटणार नाही.
<laughs> नाही ना, असं नका करू.
एक तर नवीन काम चालू, एक तर आमच्या पाहुण्याला काय ती यश बरकत आहे ना, आता शिक यायला लागली
हा वा.
हम्म.
ते आता तुम्ही उधारी का बुडू बसता का काय आमच्या पाहुण्याचं?
टाका बरं दगड.
दगड.
उचला ना, कवर पाहत बसले. अय, आवाज काय करता? माझ्या डोक्यात नाही, ये खुटीवर बरी पीड आहे का आता ही? दगड टाका म्हणलं तर तुम्ही बाय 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 बाय. तुमच्या मनात एवढं काळं पांढरं असं मला वाटलं नव्हतं पण हा तुम्ही कुशल माझ्याकडे वर दगड करू राहिले.
तू ही आज्ञा नको मोडायला म्हणून मी तो दगड उचलला. तू काय म्हणली? उचला दगड आणि टाका.
म्हणजे खुटीवर टाका म्हणले, तुम्ही माझ्या एवढ्या आज्ञेचे पालन करू राहिले का? तुम्हाला म्हणलं लवकर जाऊन गावातून मागं येता, तुम्ही 4 वाजता मागं येतात, ते बी डुलत डालत चालतात. आणि ते आमका भेटला होता आणि तो तमका भेटला होता आणि कांद्यालाच भाव नाही, तुमच्या घरी एक गुंठा कांदे नाही. हम्म.
अगं पण मग बाकीच्या शेतकऱ्याचं टेन्शन आहे ना डोक्याला, कसं व्हावा आपलं असं तवा बाकीच्या शेतकऱ्याचं कसं?
तुमच्या शेतीत अख्खं काँग्रेसच पिकलंय वावरात. आपला असं तवा बाकीचे शेतकरी पिकं चांगले काढते, ते काय आहे सगळं?
काँग्रेस पिकलं तुला.
हा बसतात गावात जाऊन.
बसतात गावात जाऊन म्हणे. मी काय
म्हणे तो या आज्ञा मोडीत नाही एवढ्या. चला बरं.
मोकर बसतो का? अगं नव्या जुन्या बातम्या पाहतोय पेपरवर, काय होतं कुठं काय नाही.
नाही पण नाही पण तुम्ही खरंच मग आज्ञा ऐकता?
आणि मग हा काय
हा बरं झालं आता. चला बरं, घ्या तेवढं एक वाफा घास कापून. नाही पण खरंच तुम्ही ऐकतात मला, माझा शब्द कधीच मोडणार नाही. आज्ञेचं पालन म्हणजे पालनच. चला आता
ही अशी आज्ञा मला बिलकुल पसंत नाहीये तुझ्यावाली.
आज्ञा ही चालत तुम्हाला फक्त. चला हो जेवायला का आले, दुसरी काही आज्ञा नाही चालणार.
चांगली आज्ञा कर.
अगं या का दोन दोन वजे बांधले बाई, तो माझ्या डोक्यावर देते का काय एखादं?
हो. नाही काय, मी एक एक करून नेऊन टाकीते ना. तू आधीच म्हातारी झाली, तो डोकर काय देऊ?
हा मी म्हातारी झाले का?
मग
अगं मला आताशी 35 व लागलंय, काय बोलत तू?
अगं मला 30 वर्ष लागलंय, तो 35 कुठं राहिलं?
अगं नाही मग 40 काय असेल, 40 45, पण मग मी काय एवढी म्हातारी झाली? अरे
50-55 वर्ष झाली अशी नाही तू.
नाही का एवढी म्हातारी झाले का?
मग
ते तो बापा असेच म्हणते म्हातारी झाली म्हातारी झाली. अरे केस एक सुद्धा डावळा नाही अपाय, सारे काळे केस आहे.
मेहंदी लावी ती, ते काय केस सरळ करती, त्याच्यामुळे तू म्हातारी नाही वाटत, नवतर नाही वाटती.
काही काढते तू बापा वालीत काही काढायला लागली.
हा
बांध गटुडा चल.
हा बांधते.
अगं बाई ग, अगं आई.
उशीर झालाय मरणाची.
आता उचलन का बाई हे?
उचलू.
कमी करते गुलची?
नाही नाही,
अगं थोडं कमी कर ना, लय जड आहे का.
उचलू नाही.
अगं उचलायला पाहिजे बरं का, नाही तर याची पोटात एवढं जड उचलून.
हा.
हो.
कायला बिंगती खुर्शी बिरशी थाटमच झालाय बर का. काही गिऱ्हाईक नुसतं उधारीच नेऊ राहिले राहू.
आता मालाला पैसे नाही राहिले. इकून तिकून त्या सासूबाईकडून पैसे घेतले, काही याजाने काढले. मी म्हणलं चांगलं दुकान चालन, लोक पैसे देते रपा रपा, आणखीन वाढू आणखीन मोठं करू. अहो आता तर मालाला पैसे नाही राहिले. पण कसं काय लोकाला कसं पटत हो? खायला गोड लागत हा, तळू तळू खाते चांगलं चांगलं, माझ्याकडून नेतेत रपा रपा, आणून द्यायचा पत्ता नाही. बरं शेपाशे करतात त्यांचे जड एखाद्या जनावर ओढून आणावं होतं, पण ते शेपाशे करतात ते बरं नाही वाटत. कसं काय करावं, आपल्याला लोक नाव ठेवतील. मला आहे ना घरोघरी फिरावं लागत आहे आता. ते पाहुण्याने तर मरणाची सामान नेलंय, मरणाची जाडे झालेत खाऊ खाऊ, माझ्या दुकानातलं सामान खातेत, पैसे द्यायचा पत्ता नाही. चला इथं गिऱ्हाईक नाही, त्यांच्या घरी गेलेलं बरं. ते बिंग त्या खुर्शीचे पैसे फेडायची बाकी राहिली अजून. काय करावं काय नाही, ऊन लय झाले पण जावंच लागणार आहे उन्हात आणच. उन्हाचीच घरी सापडते ती, त्यांना लय हिंडाई फिरायची सवय.
अगं या बाय, तू माझ्यावाला थोडं तरी ऐक. ह्या निसर्गाचा आनंद कोणाच्या नशिबात आहे? लोक महाबळेश्वरला जातील, लोक म्हणजे जिथं थंड हवाचा ठिकाणी तिथं जातील, कुठं डोंगर दर्याला असं म्हणजे भंडार दर्याला कोण खडाय जातील.
तुम्ही बरं हे बेश्रमाची कड आणि नदीच्या कडाला आणून ठुलाय माणसाला, अशा चांगल्या ठिकाणी नाही न्यायचे येऊन जाऊन. काय हे?
लोक तुमच्यावणी नाही, मी ऐकलं लोक तुमच्यावणी नाही,
काय
काय झालं माऊली भाऊ?
काय
लोकांच्या उधाऱ्या बुडून इकडे भंडारदऱ्याला आणि इकडे तिकडे हिंडायला.
आ
तुम्ही बसले बेश्रमात लपून,
अहो मग आता अहो जाऊ द्या, लपून हा, आणि लपायचं
माऊली
म्हणजे माझा धंदा बंद
काय?
माऊली भाऊ,
करायचा होता, काम लावलं काय तुम्ही?
लपायचं नाही नाही
माऊली भाऊ काय झालं एवढं?
हे असं कुठे राहताय का?
नाही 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 नाही.
माझा धंदा बंद करता काय तुम्ही? नेमका आत्ताच चालू केलाय म्या.
अहो मग
अहो गरीब माणूस, मला पोट भरू द्या सुईनी.
अहो अहो काय झालं काय पण माऊली भाऊ, असं काय करू राहिले तुम्ही
अहो पण मग आम्ही
काय झालं का आता? त्या दिवशीच विषय झालता ना, तुम्हालाच म्हणलं होतं ना मी,
आता? ते पैशाचं का?
तुम्ही चांगले पैसे मोजीत चालले माय पुढून.
अहो मला वाटलं चेष्टा करू राहिले तुम्ही.
काय चाष्टा करू राहिलो राव मी? काय तुम्ही चाष्टा करायचं आता तुमची की चाष्टा करीन कमी?
अहो ह्या बा,
अहो पण असे कुठं दुकानवाले राहतात का?
अहो दिन, अहो मग आम्ही काय पळून चाललो का?
हा थेट चालले. हा
एवढे जनावर ढोर सोडून तुम्ही लगेच बुडवणार आहे का मी पैसे माऊली?
अहो बुडवणार आहे का बाबा? मला माल तिकडे फुकट देतात का? मला कोणी उधार देतं का माल? मला तिथं पैसे द्यावे लागत आहेत.
अहो
तुम्ही
मला कालच मी तिथे मालाला गेलो, पैसे ठेव नाही तर ठेव म्हणे माल खाली.
अहो पण
मा किती अपमान झाला चार माणसात. मला आजपर्यंत मा कधी अपमान झालेला आहे का?
नाही झाला का?
अजिबात नाही. मला कोणी शब्द बोललेला नाही.
आता हेच किती आहे
आणि तिथं माणूस आता फडाफडा बोलला मला,
आता यांचा आणि तुमचा नव्हता झाला का? मागाचा अपमान तुम्ही सांगितलं नव्हतं का?
आ
पण ते गपचूप झालं आमचं. ते जाऊ दे आता, तुम्ही ते पैशाचं काय पहा बरं, पैसे लगेच लागते.
अहो आणि काय तुम्ही जगाच्या एरियात किराणा दुकान टाकलं बा, लगेच जसं काय लगेच पळून चाललोय मी.
पहा ना घरी तर घरी थेट रानात आले तिकडे नदीच्या कडाला.
देईन ना मग, देईन ना, देईन ना, तुम्ही थेट धुंडाळी.
वा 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 वा, आता पळून चाललो कान आम्ही, काय घर सोडून चाललो कान? आणि घ्यायच्या टायमाला माऊली भाऊ, अहो लय भारी काम झालं, दुकान टाकलं, चला द्या किराणा, तुम्हाला लगेच पैसे आणून देतो.
अहो
हा गोड गोड बोलून किराणा आणला, खाल्ला पिल्ला, ताजे झाले तरी पैसे द्यायचं सुचा नका हो.
माझ्या किराण्यावरच एवढी तब्येत झालेली आहे तुमची. हा
हा तुमच्या किराण्यावर.
अहो माऊली भाऊ,
वाळून गेल ते, मी दुकान टाकल्यापासून सुधारलेत.
अहो असा किती वेळा किराणा आणलाय त्यांनी?
अहो 3-4 बाऱ्या 300 300 200 200 रुपयाचं घेऊन आलेत थोडा तिटका. मी तिकडून आणताना मी 1000-1000 रुपयाचा आणतोय होलसेल मधून, मग थोडा आणतोय का मी?
तुम्ही हजार हजाराचा आणता,
आणि तेवढे मला रोख कॅश द्यावा लागत आहेत पैसे, तिथं ऐकून नाही घेत.
अहो पण मग आता झालं, होऊ नाही झालं चुकी माझी.
पण तुमचं दुकान.
चुकी बिकी काही नाही भाऊ, हे बा मी कान धरतो भाऊ, पण पैसे द्या, पैसे द्या.
नाही नाही आता
चुकी तुमची, कान मी धरतो, पण मला पैसे द्या.
अहो पण ते आता लगेच कुडकून यायचे.
अहो माऊली भाऊ असं काय करता?
नाही नाही, त्या ताईला पाहिलं मी त्या दिवशी पैसे तुम्ही चांगले पाकिटात घातले मोजून,
अहो पण आता ते गेले संपून, मला काय माहिती.
हा
मग त्याच टायमाला मी तुमच्या मागे पळत आलतो तेव्हा द्यायचे ना,
अहो मग मला काय माहिती यांनी तुमच्याकडून किराणा आणलाय म्हणून. यांनी सांगा आता खरं.
सांगायचं ना भाऊ.
अहो तुमचे पैसे आबा फुलात घालून देईन,
फुलात घालायची काय गरज नाही, माझे पैसे मला तसे आहे तसेच देऊन टाका.
फक्त आता एवढं करा,
अहो काय सांगू तुम्हाला,
हा
तुम्हाला ही वाट दाखवली कोणा?
अहो मी शेण उचलीत होतो कसं काय ना, ते सासूबाईला त्यांच्या हातापाया पडून त्यांचे ते याचे डोलाचे काय इकडून तिकडून त्यांचे पैसे साचले होते, मी त्यांच्याकडून घेतले गोड गोड बोलून, म्हणलं किराणा दुकान टाकू छोट टपरी, त्याच्यानंतर मोठं, आता 1000चा माल आणतो उद्या 2000चा आणीन, त्याच्यानंतर 4000चा 10,000चा असं मोठा शेटजी होईन असं मी स्वप्न पाहत होतो. आता मी हजाराचा
शेटजी वहीन गल्ल्यावर बसतान आणि मग तुम्हाला पोरं बोलवायला येतीन.
माणसं माणसं काम करते ना असे पोरं ठेवीन मी,
नाही होईन ना माऊली भाऊ, खरंच होईन तुमचं, तसंच होईन.
मोठ मोठ्या दुकानात पोरं काम करते मी असे बिंगत्या खुर्चीवर असं बसन असं.
हा अहो ते काठी इकडं
का ठीक आहे,
हा काठी जाऊ द्या, काठी कुत्र्यासाठी आणली होती, कुत्र्याला माग लागत आहेत.
लागन ना.
मला वाटलं का यांना
नाही नाही
काय यांना काय
म्हणजे
नाही तसं नाही, मी कधीच आणणार नाही पैसे ह्या किराण्यावरून तर कधी आणणार नाही.
नाही नाही ना.
काय बोलाती तू?
ते देते देते ना आता,
मारतेन म्हणजे कस काय बोल, काय बोलली तू? काय लहानपणचे मित्र आहेत का हो माऊली?
नाही ते जाऊ द्या, हा ते आहे, पण पैसे देऊन टाका राव.
खरं आहे खोट आहे?
अहो
आता
आलं का परत फिरवाई दिला या तुम्ही तर तेवढ्याच गोष्ट लावून धरली फिरून तिथंच.
मी हात अहो तुम अहो 1000 रुपयाचा किराणा आणतो मी, तर आता 500 आणायला पैसे नाही राहिले हो.
अहो माऊली हबा तुमचे
सगळेच उधार नेते काय हो तुमच्याकडून?
काय सांगायचं आता, सगळे पाहुणे सारखेच भेटू राहिलेत मला पण. मग नक्की ना मला शेण उचलायलाच पाठवायचे दिसतेत ते डोक्यात तुमच्या बर का,
नाही नाही हबा ओ आम्ही येत ना आमच्या पैसे तुम्हाला उद्या आणून देईन मी.
पहा बर का, घ्या शपथ,
हा
मै काय शपथ खाऊ नका तुम्ही, ते माऊली भाऊचे खा.
शपथ घ्या भाऊ. आता आता लई चाट झाले तुमच्या, आता काय आपण चाट ऐकून घेणार नाही भाऊ.
मी काय मै शपथ घेऊ देणार नाही ग बाई. मी एक तर कसे
माझी नका घेऊ हा, ती त्यांचीच घ्या.
नाही नाही ते माऊली भाऊची घ्यायची तर घ्या, मै शपथ ना घेऊ. तुमचे मित्र आहेत ना जीवलग मित्र,
नाही नाही मित्र मित्र काही नाही, ते शपथ घ्या तुमची तुमची, ते मग दुसऱ्याची खोटी घेते ती. तुम्ही बायको राव असं काय करता,
अहो मै सुद्धा खोटी घेते माऊली भाऊ ते.
काय लबाड माणूस आहे राव भाई.
अहो अहो तसं नाही विषय.
पैसे ठेवा बरं, तुमची बायको सुद्धा तुमच्याकडून नाही बोलू नाही राहिली. पैसे द्या,
आता बा वाल्या कोण्या अहो नाहीये तेवढ्याच रेखंड रुपये असन खिशात.
पैसे काढा, पैसे काढा, एखादा रुपये नाही
या बा हा एवढेच आहेत.
द्या, ते का ना द्या.
अहो
पाहुणे हो बाई, पैसे आणून द्या बरं राहिलेले बाकीचे.
आता
सगळेच घेतले का?
सगळे काही नाही, सगळे 200 रुपये आहेत.
अहो तेच तेल पाणी आणायचं होतं आता.
तेवढे तेल पाण्याचे मी इकडे दडून आपलं ते दडूनच म्हणतो, दडून नाही व.
हा बरोबर बरोबर, तुम्ही दुसऱ्याच्या किराणा दुकानात जाऊ राहिलेत, मला कळालं. एवढ्या हप्त्यापासून तुम्ही आले नाही माझ्याकडे.
नाही नाही माऊली भाऊ, आता ते तुमच्या दुकानात येत जातील, जा तुम्ही.
आता तुमचं दुकान फिक्स झालं आता.
उधारीला का?
अहो रोख रोख
रोख रोख रोख.
आता इथून पुढे मी आता उधारीच बंद करणार आहे.
आता तुम्ही
यायचं या बाबा हो, नाही तर उपाशी बसा.
नाही नाही,
पण तुम्हाला देखवत नाही ना माऊली भाऊ, उपाशी राहिले.
काय
तुमचं मन किती चांगलं आहे, देखवत.
नाही मला दाखवत, मला दाखवत, उपाशी बसा भाऊ, मै पैसे द्या.
ते आता असं बोलतीन, थोड्या वेळाने त्यांना जर दिसला का सुकेल तोंड ते परत येतील. अ पाहुणे हो, इकडे या, काय भानगड आहे तुमच्यावली?
हा नाही त्यांचा स्वभावच मला माहिती, स्वभाव तडके स्वभाव, पण मन चांगलं आहे,
स्वभाव तडकी स्वभाव आहे. हा खरं आहे का खोट आहे?
हा मन चांगले एवढं आहे.
मन चांगलं आहे, त्यांना देखावत नाही.
मन पारखायची जाणीव लागती.
हा हा हे राहू द्या तुम्हाला आडी अडचणीला तुमचे तुमचे, पण मग येत जा माझ्याकडे हो.
खरं आहे खोट आहे? हा आणून देईन मी. हा अरे
या
काही नाही काही नाही, पैसे आज नाही उद्या कुठे जातात पैसे?
याला म्हणते.
तेच म्हणते मग मी,
हा नाही ना, मग मी तेच म्हणतो.
आणि तुम्ही काय लोक आहेत का? आईला आपण लहानपणापासून सगळं हो.
हा
तेच म्हणते मग मी.
आणि किराण्याची काही कमी नाही
आणि लय मोठं दुकान होईल माऊली भाऊ तुमचं,
किरण
होय ना?
तुम्ही शेठ होऊन बसता ना तिथं.
लय मोठं होईल,
अरे वा,
हा पोर हाताखाली कामाक, तुमचं मन चांगलं आहे ना.
हा हा
मन चांगलं आहे तुमचं.
लय
तुमचा तुमचा आशीर्वाद लागेल मला, आहे की नाही?
हा आशीर्वाद लागणार.
लागन, नक्कीच लागन.
यांना पण द्या ना मग, तुमचं चांगलं होईल ना.
त्यांना काय देता, त्यांचं कुठं खरं आहे, त्यांचं
<laughs> नाही हा नाही यांचं नाही.
माणसा कोण सतमा जेवला खरं नाही म्हणजे काय बावळटपणाचे बोलणं झालं.
म्हणजे म्हणजे आहे ते, पण त्यांची गोष्ट निराळी आहे.
हा म्हणजे
आईला काय कशी बोलू राहिले आडू आडू.
पाहिलं का किती
माझ्याकडे किराणाला आल्यावर असे गरीब माऊली द्या राव, देऊन टाकीन राव, मग आता पगार होणार राव, द्या ना राव.
आणि कुठं?
आणि तिथं एका बरण्या उचकीत येत. आता मला वाटतं जाऊ दे मित्र हे, अहो गपा गप गपा गप ते शेंगदाणे चक्क्या खातेत कुठे ते.
हा अरे देवा, गुलाबजांबूची बरणी लावून ठेवू जा बर का, त्याला आवडत आहेत.
हा अहो ती तर खाल्लीच, तिथं सापडानाच मला.
हा अख्खी संपवली का काय?
पण जाऊ द्या, काय एवढा फरक, मी एवढा विचार नाही करीत.
बरं बा खाल्ली माझ्या मित्राची खाल्ली, तू काय मधी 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 मधी.
उद्या पैसे आणून द्या, शब्द शब्द.
उद्या या बा तुम्हाला मी सांगतो, शब्दाला बांधलो मी.
आणि इथून पुढे तुम्हाला किती किराणा लागू मग मी देणार, फक्त तेवढे आणून द्या.
चालन. आता तुम्ही मला 200 माग दिले, मी तुम्हाला दिले पण तुम्ही परत माग दिले, एवढं मन आहे चांगलं, तर मग मी तुम्हाला देणार.
हा पण पाहुणे हो, आणि इथून पुढं तुम्हाला सुद्धा मी एका किराणा दुकानात कामाला घेणार.
हा
<laughs>
मग तर लय मोठी नोकरी लागली. तुम्ही 1000 रुपयाचा किराणा आणता, यांना रोज किती देणार?
हा डायरेक्ट. हा याला याला काय कमी आहे, 100च्या पुढे मला नफा निघतोय, 150च्या आसपास. दोघं निम्म निम्म घेऊ डायरेक्ट, जाऊ द्या पार्टनर मध्ये. पार्टनर मध्ये लोक बिझनेसमॅन झालेत.
75 75.
75 75 रुपये रोज आणि खा कित काय पोटभर.
हो पण बाकीचा किराण्याचा खर्च नाही ना आपल्याला, त्याच्यातूनच घरी काय सांगितलं का त्याच्यातूनच भरायचं, पिशवीत का चालले.
हा खरंच.
माय बायको तुम्हाला रोज गोड तेल साखर सांगते, मी आहे का कप भर गोड तेल वतलं का डब्यातून चाललो लगेच घेऊन घरी.
हा
अहो पण नफा निघन का माऊली भाऊ असं घरीच खाल्ल्यावर सगळं?
पण एवढं नाही खाता आम्ही, उली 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 नेतोय.
बरोबर आहे.
चमच्याने टाकायचं.
मग काय करता आता, आपली सुरुवात आहे ना.
हा. सुरुवात आहे, सुरुवात आहे.
सुरुवात नाही पण बरोबर आहे.
मी उद्या तुमचे पैसे ठेवत नाही.
हा चालन चालन.
हा.
कुठून येणार आहे उद्या पैसे?
आता उद्या कुठून येणार रे आता?
बरं ते कुणी कुणी येऊ, मला काय करायचं, पैसे मला द्या.
हा. चालन.
येऊ का? राम राम.
राम राम. मेरी जिंदगी है तू, मेरी हर खुशी है, तू ही मेरी पहली ख्वाहिश, तू ही आखिरी है, तू मेरी जिंदगी है.
अरे काय दादू, कसं काय आला तू घरी? ते दाजीला मदत थांबायची ना बाबा.
काय ते दाजी बाबा.
बस खाली, खाली बस. काय झालं?
काय काय सांगू ते दाजीच, ते दाजी काय करते, एखादा चॉकलेट जरी खायला गेलो ना तिथं, होय तिकडं हात नको लावू, हात नको लावू. आपलंच दुकान असून आपल्याला ते दादागिरी दाखवतात.
म्हणजे मी टाकू दिलं माहित लेकराला खाऊ द्यायला का?
हा ना, पैसे आले का खिशात घाली देत. मला दाखवा डावर टाकू, नाही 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 नको नको, खिशात राहू दे.
म्हणजे गल्ल्यामध्ये पैसे टाकू द्यायना का?
पैसे टाकू द्या ना.
अरे काय आहे असं पाहुण्याचं?
अरे होतोय दाजीला चिंगूस आहे, तुला तर माहिती आहे ना.
मी डायरेक्ट तिथून निघून आलो, जाऊ द्या म्हणलं, तुम्हीच पहा म्हणलं मग ते.
जाऊ दे, आपल्या इकडं घरी काम करावं.
हा
हा ना.
जाऊ पोप ते दुकान, त्यांना वाटलं पैशाचा गोंधळ झाला तर सासूबाई बोलत्यात म्हणून केलं असं.
हा
जाऊ दे, नको मनावर तरी जाऊ पाहुण्याचं.
बरं झालं घरी आलं भाऊ तू, चला आपण जो जनावर चारा आणायला.
मग काय
हा रपा रपा हे करा.
दादू नाही तर तू पोंगे किती का?
हा बाई, तो नवऱ्याला बरं शेटजी करून ठेवलं ते दुकानामध्ये, मला इकडं पोंग काय लावू, काळं व्हायला लावू तिकडं उन्हामध्ये.
म्हणलं एक शेण घरचं काम करायचं जीवावर येत.
घरी काय आहे, गाया बिया समजून ते तिकडं कुठं उन्हामध्ये हिंडत बसली.
जाऊ दे, वय ना ग तुला मदत.
हा जाऊ दे.
जाऊ उन्हात आणखी काळे पडन लेकरू थोडं उजाळलं तर.
मग काय ते? हा
जाऊ दे, जाऊ दोघ जण. तू काय कर, तू शेण उचल, आम्ही दोघी जातो रानामध्ये, गबळ उपटितो आणि मका तोडून आणतो.
हा.
चालन चालन, आवरा पटापट.
ऐक बाई ग. अरे बाबा बाबा, अरे मला उठू द्या रे.
आईला काय लाल लाल जरीत कांदे, सफरचंदावानी. सफरचंद जर असते ना गटा गटा खाल्ले असते, कोणालाच नसते दिले. आता खा कांदे चटणी.
झाले का कांदे कापून?
अगं बाय, काय हो माऊली भाऊ?
काय नाही भाऊ, आलो म्हणलं पाहुणे कुठं जायले?
पाहुणे गेले कामाला. काय आलं?
कामाला गेले का?
हा.
काय दिलं मग डब्यावर आज?
डब्यावर काय ना दिले बाई ना मटकीची उसळ.
मटकीची उसळ?
हा.
मग ती मट कुठून आणली? माझ्या इथून, माझ्या दुकानातून.
तुमच्या दुकानातून आणली?
हा, आण पैशाचा पत्ता नाही, किती दिवस झालेत.
अगं बाय,
आणि उधारी म्हणल्यावर कणाकण एक एक दीड दीड किलो. एवढं कधी तुम्ही सामान आणलं होतं का? मी स्वतः नाही आणलं एवढं कधी एक एक किलो मटन वटन येन. आणि चाललेत घेऊन उधारी म्हणलं का पार हे द्या ते द्या, 1 किलो 1.5 किलो 2 किलो.
अहो मला काही तसं म्हणलेच नाही ते उधारीचं आणि त्याचं, नाही तर आम्ही देऊन टाकले असते. पण तुम्ही एवढे काय अडू राहिले?
एवढे काय ऑर्डर राहिले म्हणजे मग मी सामान कुठून आणू आता? मला लोक देऊ राहिलेत का तिथं? मला तिथं डामटून दिलं.
मग आता काय दारू दार दार मागत हिंडत का पैसे?
दारूदार मागत हिंडता का मग मी काय असे तुम्हाला काय भिकारी दिसलो का पैसे मागायला? मग सामानाचे पैसे द्या म्हणतोय.
आता कशी पिढा झाली बाई, आता हे काय करावा आपण?
या असं म्हणल्यावर कसं व्हायचं?
मग तुम्ही काही त्यांना म्हणायचं ना तिकडे गावाबिवात आल्यावर का असं बाय हिंडत.
अहो ते माझ्याकडे येईनाच आता. आता असे माया पुढून दुसऱ्या दुकानात जाऊ राहिलेत, मी त्याच्यामुळे आलो करा. जाऊ द्या, पैशाचं माग पुढं होतं थोडंफार, पण मग माझ्या दुकानात यायचं ना त्यांनी.
अरे नाही येते ना आम्हाला.
अहो रोख नाही उधार नाही, ते रस्ताच बदलला डायरेक्ट.
अहो तुमचा माल खराब निघला असेल, नाही तर असं कुठं होईल का? ते आमचे हे काय असे नाहीत बाई, त्यांना हा त्यांना असं नाही आवडत काही पैसे
माल खराब निघाला असत. स्वयंपाक तुम्ही करता ना, मग तुम्हाला माहिती आहे ना
ते सगळे आळाच निघले होत्या त्या याच्यात मठात.
कशात निघले आळा. गुटू गुटू खायला गोड लागलं आणि आता द्यायचं जीवर आलं. आ
मग मी माझ्या नवऱ्याच्या जीवावर खाते, माझ्या नवऱ्याला धुंडाळायचं तुम्ही, मला बोलायचं काहीच काम नाही. मी दुकानावर आलेलं नाहीये तुमच्या वाल्या. उठा इथून लगेच आणि वा तुमच्या दुकानावर.
हा?
वावरात यायचं नाही काय नाही. या कोणची पद्धत काढली?
अहो पण मग तुम्ही नाही खाऊ लागल्या का?
मग मग खाल्लं तर माझ्या नवऱ्याने आणलं होतं ते खाल्लं मी.
मग हा?
का तुम्हाला
तुमच्या नवऱ्याने आणलं, माझ्याकडून आणलं ना पण.
कोणाकोण काय आणलं ना, माझ्या नवऱ्याने आणलं होतं ते. असं अजिबात नाही जमायचं, लगेच उठा इथून.
अरे गडे नो. हा आणि मग मी
हे बाया काय म्हणतात मला नाव ठेवते का राहत्यान? हा कुशाल चालले हो?
मग पुन्हा तुमच्या नवऱ्याला मी चौकात धरल्यावर मध्ये यायचं नाही हा. मग याच्या बाया लगी पदर खोचून. हा आता सांगून तुझं बोली करतो तुम्हाला.
म्हणजे तुमच्या किराण्याच्या पैशासाठी माझ्या नवऱ्याला चौकात धरिता काय तुम्ही?
मग तुम्ही मला इथून काढून येऊ राहिला डामटून, उठा इथून. आणि नवरा इकडे तिकडे दुसऱ्या दुकानात हिंडतो आणि मग मला तुम्ही बोलता का?
अहो बाया माणसाचं यावर बाया माणस संग राहतो, गाड्याचं यावर गाड्या संग, यावराची रीत कळते का तुम्हाला?
अहो पण गडी इकडे तिकडे तोंड लपीत पळू राहिला ना गडी.
कधी ना कधी भेटनच ना होईन ना तुमची गाठ भेट.
अहो पण देऊन टाकाव ना, तुमच्या मग कांद्याचे पैसे येऊ राहिलेत ना.
देते ना मग
तुम्ही द्या, तुम्ही दिल्याने पाप नाही व्हायचं.
आम्ही काय गाव सोडून चाललो का?
नवरा तुमच्यासाठीच कमवून आणतोय, तुम्हाला घालितोय ना, मग दिल्याने काय फरक पडतो?
अहो
द्या ना.
अहो मी देईन पण वाहू द्या पगार आमचं.
आज आज बाजार दिवस आहे ना, घ्या ना मालकाकून द्या ना.
अहो आधी देत असतात का मालक?
आता पगार तर वाहू देता का नाही?
बर बर, द्या दोन कांदे द्या, जाऊ द्या.
आता बाई ते मालकाच्या वावरातल्या का?
एवढे. अहो काय करतो तो मालक? मालकाला मी सांगतो, द्या इकडे.
आता
मालकाच्या डोक्यात कांदे घालतो मी जरशी.
दोन कांद्याने काय व्हायचंय?
काय व्हायचंय म्हणजे तेवढेच आपले कालवाना संग काळ्या खायला.
बाई देवा, काळा कालवा वाटणा संगत नाही खायचे यांना.
हा मटन बिटन खात नाही बर का, मठाच्या डाळीच्या आमटी संग खायला चालवलेत.
असं आहे व्हय. खा बाई काही खा, आळा पाहून खा.
हा रस्ता मोठा करायसाठी पोकलेंनी मग दुकान मोडून टाकलं. आता मी कसं कर्ज फेडू? सासूबाईचे पैसे कुठून देऊ?
ए अगं ते आले. पाहुणे, अगं बाई पाहुणे आज पीस भरून आणलं. काल 3500 धंदा झाला, आज लय झाला काय नाही बाई.
अहो बरबाद झालो सासूबाई, काय सांगू.
अहो काय झालं? काय झालं? अहो काय झालं?
अहो 4-4, 5-5, 4-4, 5-5 हजार रुपये रोज यायला लागला होता.
हा
अहो दुकानात पाडून टाकलं जेसीबीच्या नांगीने, असं धडाड धडाड माझ्या डोळ्यासमोर.
कमून पाडलं?
अहो ते अतिक्रमण झालं ना, रस्त्यात आलत.
नका रडू, जाऊ द्या आता.
सगळं बरबाद झालं. अरे मी चांगला शेटजी झालतो, शेटजी खुर्चीवर बसायचो.
नका रडू. हा ना.
आणि म्या म्हणलं आता गडी होईन कामाला आणि मी नुसतं बसून राहीन पैसे मोजीत. आणि हे काय झालं,
अख्खं तोडलं पाहुणे. हो
आग तोडून टाकलं ते.
आपलं एकट्यातच तोडलं का?
नाही, सगळ्यांचंच तोडून टाकलं. अहो ते जेसीबीच्या नांगीत लय ताकद, एकाच नांगीत आपलं कुरड, आपली टपरी दुकान मोडून टाकलं.
अहो तुमच्या नशिबात नव्हतं दुकानातलं शेट जिवायचं, तुम्ही गोठ्यातले शेट जिवा. चला मका तोडायला.